सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानाअंतर्गत मान्य श्री नरेंद्रजी मोदी, पंतप्रधान, भारत सरकार यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांची चावी प्रदान सोहळा शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. सस्नेह आग्रही निमंत्रण. स्थळ: रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगरचे चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, रेनगरचे सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड.